शाळेचे चेअरमन माननीय श्री भोजराज भाऊ पुंशी आणि संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री RC Patil sir यांना विनंती करते की त्यांनी विद्यार्थ्यांना गुणपत्रक आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा. सर्वप्रथम इयत्ता 5वीचे विद्यार्थी वेदिका नितीन निकम. या विद्यार्थिनीला 300 पैकी 248 गुण मिळाले. यानंतर अंशुमन अंगद ढाकणे. अंशुमनला 300 पैकी 218 गुण प्राप्त झाले. यानंतर काव्या मनोज कोतवाल. शुभ्रा मनोज कुलकर्णी. यानंतर इयत्ता 8वीचे विद्यार्थी अनिश्वर प्रशांत शेलार. एस शालिक पगार. मृणाल वीरेंद्र पवार. आपण MTS, ITSC, NSSC या स्पर्धा परीक्षांमधील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचाही सत्कार करणार आहोत. सर्वप्रथम यशस्वी संदीप चव्हाण या विद्यार्थिनीने ITS exam यात राज्यात दुसरा क्रमांक, NSS exam यात राज्यात 12वा क्रमांक आणि MTS exam राज्यात 10वा क्रमांक अशा तीनही स्पर्धांमध्ये घवघवीत यश संपादन करून आमच्या शाळेचं नाव मोठं केलं आहे. सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी यशस्वीचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करावा.
तसेच NSSE या स्पर्धा परीक्षेत यज्ञ अनुवन मानकर या विद्यार्थिनीचाही राज्यात 6वा क्रमांक आला. तिचाही मान्यवरांनी सत्कार करावा. इयत्ता दुसरीतून ITSC एक्झाममध्ये जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळवलेला राजवर्धन विजय सोनवणे याचा देखील मान्यवरांनी सत्कार करावा.
DJ Ashish SK K K K.
सर्व गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने पुनश्च एकदा अभिनंदन करते.